काठमांडू, नेपाळ, 24 ऑगस्ट 2025. एबीएम यांच्यातर्फे सादर करण्यात आलेला आणि आभा फाउंडेशन नेपाळ यांच्या सहकार्याने तसेच South Asia Summit Partnership event partner व समारी इव्हेंट्स नेपाळ सहभागी संस्था यांच्या सहकार्याने आयोजित इंटरनॅशनल आयकॉन अवॉर्ड 2025 नेपाळ हा भव्य सोहळा राष्ट्रीय नाचघर ऑडिटोरियम, जमल, काठमांडू येथे यशस्वीरित्या पार पडला. या सोहळ्यात विविध क्षेत्रातील मान्यवर व्यक्तींचा गौरव करण्यात आला. कार्यक्रमास मान्यवरांची उपस्थिती लाभली होती. त्यामध्ये अब्दुल खान, माजी पाणीपुरवठा मंत्री नेपाळ व स्तेहरिंग लामू लामा तामांग, संसद सदस्य नेपाळ हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. हा सोहळा यशस्वी केलेल्या सर्व सहकारी, भागीदार, शुभेच्छुक आणि समर्पित टीमचे एबीएम व आयोजक मंडळ मनपूर्वक आभार व्यक्त केले. प्रेरणा व गौरवाने सजलेला हा अविस्मरणीय सोहळा सर्वांच्या सहकार्याने यशस्वी झाला. प्रतिनिधी सागर जमने, कुंभोज.